तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून Rachana Ranade डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय आजचं थंबनेल आणि टायटल बघूनच तुम्हाला कळालेलं आहे की आजचा जो व्हिडिओ आहे तो प्रचंड महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला एक गंमत सांगते बरं का. मी अगदी एक दोन आठवड्यांपूर्वी नगर पुणे नगर हायवेवरनं जात होते आणि तिकडे एक विद्यार्थी भेटला माझा. तर एकदम खुशीत दिसला. म्हणलं अरे वा, आज एकदम खुशीत दिसतोय. एकदम साधारण तोच विद्यार्थी मला एक पाच सहा महिन्यांपूर्वी दिसला होता, तेव्हा प्रचंड दुःखी दिसत होता मला तो. म्हटलं तुम्हारे चेहरे की इस खुशी का राज क्या है? इथपर्यंत माझं हिंदी गेलं म्हणजे साधारण. तर तो म्हटला मॅडम काय सांगू, सहा महिन्यांपूर्वी मी खूप दुःखी होतो, मग मी एक home loan घेऊन टाकलं, आता मी खूप सुखी झालेलो आहे. कारण आता त्याला माहिती आहे की आता जॉब शिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे जो जॉब न आवडतीचा होता तो आता अचानक आवडायला लागलेला आहे, कारण त्याच जॉबमुळे त्याला त्याचे होमचे ज्या घराचे त्यांनी लोन काढलेले आहे त्याचे ई एम आय त्याला फेडता येत आहेत. I am sure बरेच जण असे असतील की ज्यांना आयुष्यात कधी ना कधीतरी हा निर्णय घ्यायलाच लागतो की मी घर घ्यावं का नाही घ्यावं, घ्यावं तर विकत घ्यावं का भाड्याने घ्यावं. भरपूर जणांना हा डोक्यात प्रश्न असतो. किती जण मलाही भेटतात आणि मला विचारतात मॅडम तुम्ही पण आम्हाला जरा मार्गदर्शन कराल का? म्हणून शेवटी ठरवलं की एक मिलियन सबस्क्रायबर्स आपले झालेलेच आहेत, तर त्याच्यानंतरचा जो सगळ्यात पहिला महत्त्वाचा व्हिडिओ करूत आपण, तो आपण याच विषयावर करूयात. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कदाचित थोडासा मोठा असू शकेल, त्याच्यामुळे निवांत वेळ काढून बसा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता आपण जेव्हा घर विकत घ्यायचं का भाड्याने घ्यायचं हा जो आपण एक निर्णय घेणार आहे, ह्याच्यात माझ्या मते तीन महत्त्वाचे घटक असतात. सगळ्यात पहिला घटक जो असतो तो एक भावनिक घटक असतो, ओके, ज्याला आपण एक इमोशनल अँगल म्हणतो. भावनिक घटक म्हणजे काय, आपण लहानपणापासून ज्या एका ओव्हरऑल एन्व्हायरमेंटमध्ये वाढलेलो असतो, लहानपणापासून आपल्याला शिकवलं असतं की अन्न, वस्त्र, निवारा हे आपले तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. अन्न वस्त्र तर देवाच्या कृपेने ऑलमोस्ट सगळ्यांना ऑलमोस्ट सगळ्यांना मिळत असतं, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण निवारा हा एक खूप मोठा पॉइंट आहे की जो बऱ्याच जणांना अगदी नाकीनऊ आणतो. म्हणजे असं म्हणतात की घर विकत घेणं ना हे वाळवंटात जे आपल्याला मृगजळ दिसतं त्याच्यासारखं असतं. आपण जेवढा त्या निर्णयाच्या जवळ जात जातो तेवढंच ते अजून अजून लांब जात जातं. सो आपल्याला हा जो निर्णय घ्यायचा आहे हा भावनेच्या भरात न घेता आपण त्याला इतर काही घटकांची पण जोड द्यायची, जसं की आर्थिकदृष्ट्या. सो आज जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय ना तेव्हा केवळ माझं माझ्या डोक्यावरती जे छत आहे ते माझंच पाहिजे हा जर तुम्ही अँगल जर तुम्ही डोक्यात फिक्स करून ठेवला असेल तर व्हिडिओ इथेच संपतो. कारण तुम्ही ठरवूनच टाकले की गणित काही असू देत, घर माझंच पाहिजे.
असं जर असेल तर काही पुढे उपयोगच नाही. पण माझ्या मते तुम्ही जर माझ्या चॅनलचे व्ह्युअर असाल तर तुम्हाला नक्की त्याच्यातला एक फायनान्सचा जो एक आर्थिक अँगल जो आहे तोही तुम्हाला बघायला नक्की आवडेल आणि मगच तुम्ही तुमचा फायनल निर्णय घ्याल, बरोबर? सगळ्यात पहिल्यांदा भावनिक दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे, पण आधी आपण आर्थिक दृष्टिकोन पण बघू आणि मग एक फायनल डिसिजन घेऊ. Number one. Number two, <clears throat> आपण एक त्याच्यात टॅक्सेशनचा पण अँगल आणला पाहिजे. का? कारण कदाचित तुम्ही ऐकलं असेल, आता Income Tax प्रमाणे दोन प्रकारच्या रेजिम्स आहेत. एक ओल्ड टॅक्स रेजिम आहे, एक New tax regime आहे. आज जे मी तुम्हाला एक उदाहरण घेऊ घेऊन सांगणार आहे ते New tax regime प्रमाणे गणित कशी बदलू शकतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर मला सांगा, मग मी ओल्ड टॅक्ससाठी एक वेगळा व्हिडिओ पण बनवायला तयार आहे तुमच्यासाठी. ओके. आणि तिसरा आहे आर्थिक दृष्टिकोन. ओके, की घर विकत घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील, हेच जर तुम्ही भाड्याने घ्यायचं ठरवलं तर किती पैसे द्यायला लागतील, आपल्याला कुठे जास्ती फायदा होणार आहे हे आपल्याला बघायचं आणि मग आपला फायनल निर्णय घ्यायचा आहे. पण एक मिनिट, आता मला एक सांगा की हा निर्णय एक सरळसोट निर्णय असू शकेल का? नाही. व्यक्ती कोण आहे? आता व्यक्ती सपोज एखादा मुलगा आहे, तो पुण्यातला आहे. आता मी पुण्यातले आहे म्हणून मी तुम्हाला उदाहरण पुण्याचं घेते. ओके, आता एखादा मुलगा जो पुण्यातलाच आहे वर्सेस एखादा मुलगा जो पुण्याबाहेरचा आहे, त्याच्याप्रमाणे त्याचं डिसिजन बदलू शकतं. तो एकुलता एक आहे का त्याला भावंड पण आहेत त्याच्याप्रमाणे डिसिजन बदलू शकतं. त्याचं लग्न झालेलं आहे का त्याचं लग्न व्हायचंय ह्याच्याप्रमाणे त्याचं डिसिजन बदलू शकतो. त्याचा पगार किती आहे ह्याच्याप्रमाणे डिसिजन बदलू शकतं. अहो भरपूर घटक आहेत. आता जर मी म्हणलं ना ह्याच्याप्रमाणे वेगळं त्याच्याप्रमाणे वेगळं असं असेल तर मी तुम्हाला काहीच एक उत्तरच देऊ नाही शकणार. म्हणून आज आपण काय करणार आहोत, आज आपण एक केस स्टडी घेणार आहे. केस स्टडी म्हणजे काय, मी तुम्हाला एक उदाहरण घेऊन सांगणार आहे की या या अमुक अमुक व्यक्तीचं जर आपल्याला एक आपल्याला त्या व्यक्तीला एक निर्णय द्यायचा असेल की त्यांनी कसा विचार करावा, तर आपल्याला काही त्याच्यात ॲझम्पशन्स घ्यायला लागतील, बरोबर? ॲझम्पशन्स म्हणजे काय म्हटलं होतं आपण, काही आपल्याला गृहीत, तिने सांगून टाकलेलं होतं, तर काही गोष्टी आपल्याला गृहीत धरायला लागतील. आणि असं आपण एक ॲझम्पशन बांधून आपण एक आज केस स्टडी घेणार आहोत. सो खूप इंटरेस्टिंग असणार आहे केस स्टडी, बघून घेऊयात पुढच्या भागात. आता आपण जाणून घेऊया चंदूबद्दल. अरे आज चंदू वेगळा दिसतोय का? अहो हा नगरचा चंदू आहे. चंदूचं नगरला एक मोठं घर आहे बरं का, म्हणजे त्याच्या वडिलांचं. अहो एकुलता एक मुलगा आहे. आणि आता काय झालं होतं माहितीये का, चार वर्षांपूर्वी <clears throat> Chandu आला होता पुण्यात. काय करायला, तर इंजिनिअरिंग करायला पुण्यात आला होता. चार वर्ष उलटली आणि चंदू आता झालेला आहे इंजिनियर आणि एका चांगल्या कंपनीत, एक अमेरिकन I T कंपनीमध्ये त्याला नोकरी लागलेली आहे. नोकरी आहे पुण्यातच मात्र. ओके, दोन वर्ष उलटली बघता बघता आणि चंदू शेठ काय एकदम आता नोकरी बिकरी एकदम जबरदस्त, पगार बिगार एकदम वाढलेला आहे, छापताय चंदू सर, हो की नाही? त्याच्यामुळे खूप अतिशय खुश असणार आहे चंदू. बघूयात किती अरे मला तर अपेक्षा होती चंदू खूप खुश असेल, पण चंदू नाराज दिसतोय. काय झालं चंदू?
हम्म, कळलं. दोन मित्र, दोघंही त्याचेच मित्र आहेत. दोघांनी घरं घेतली, दोघांची लग्न झाली आणि ते सेटल झालेले आहेत. आणि चंदू म्हणतोय मी मात्र एकटा जीव सदाशिव. आता कसं व्हायचं? मध्यंतरी चंदूने मला सांगितलं पण होतं, एक मुलगी, एका मुलीचं स्थळ आलं होतं त्याला. ती काय म्हणली, अरे सगळं छान आहे, तुझं नगरला घर आहे, तुझ्या वडिलांचं मान्य आहे, तू इंजिनियर आहे मान्य आहे, तुला एका भारी कंपनीत नोकरी आहे मान्य आहे, तुझा पगार भारी आहे मान्य आहे, पण तुझं पुण्यात घर नाहीये ना, म्हणून नकार. त्याच्यामुळे चंदू खरंच नाराज झालेला आहे. आता काय करूया आपण? आपण चंदूला तर सांगूच. चंदू एक काम कर, तिला बोलव रे परत. हा, आता ऐका, दोघं मिळून ऐका. घर घ्यायचं असेल तर तुम्हाला हा निर्णय खूप विचार करून घ्यायला लागतो. सो या दोघांना तर मी सांगणारच आहे, तुम्ही पण बघून घ्या आणि नंतर आपण बोलूयात की घर पुण्यात घेणं या परिस्थितीमध्ये योग्य होईल का अयोग्य होईल आणि काय काय विचार केला पाहिजे, सगळं बघणार आहोत. तुम्ही दोघं तिकडे जाऊन बसा. ओके, आता वळूया आपल्या एक्सेल कॅल्क्युलेशनकडे. एक्सेल तुमच्या समोर आहे. तुम्हाला चंदूचे काही आकडे माहिती पाहिजेत म्हणून सांगते. चंदूला ना सोळा लाखाचं पॅकेज आहे. तुम्ही म्हणाल वा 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 वा, सोळा लाखाचं पॅकेज आहे म्हटल्यावर चंदू असं सहजच घर घेऊ शकेल. आता साधारण जर चंदूने असं ठरवलं की पुण्यात आपण एखादा टू बी एच के बघावा. आता परत मी तुम्हाला म्हटलं असं खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी येणार आहेत बरं का, की त्यांनी आता पुण्यातल्या कुठल्या लोकॅलिटीमध्ये घ्यायचं ठरवलंय, पेठेत ठरवलंय का जरा कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, का अगदी पिंपरी चिंचवडच्या इकडे, का काय, वेगळे वेगळे एरियाज आहेत, बरोबर. जेवढे वेगळे वेगळे एरियाज तेवढे वेगळे वेगळे रेट्स. सो आता आपण एक साधारण घेतोय की खूप हाय प्रोफाईल लोकॅलिटी पण नाही ना एकदमच बाहेरगावचे, साधारण मध्ये अधेमध्ये बघितलं तर साधारण टू बी एच के आपण म्हणूयात पंच्याहत्तर लाखाला येतो. ओके, पंच्याहत्तर लाखाचा जर तुम्ही टू बी एच के घ्यायला गेला तर तुम्हाला साधारण ई एम आय बावन्न हजार रुपयाच्या आसपास पडतो. ओके, आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही कसं काढलं, तर तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता, online E M I calculators पण असतात किंवा मी तुम्हाला एक्सेलमध्ये पण त्याचा फॉर्म्युला येतो तोही तुम्हाला दाखवेन. आता तुम्ही काय म्हणाल, सोळा लाखाचा पॅकेज आहे, बावन्न हजार किस खेत की मुली आहे, बावन्न हजार तर सहजच भरू शकेल तो. तर जरा गणित बघूयात का. आता सोळा लाख वर्षाला म्हणजे त्याला महिन्याला किती, तुम्हाला आता जरा वरती गणित घेऊन दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आपण जरा इकडे येतो. सोळा लाख भा-, आता इथं मी तुम्हाला दाखवते, is equal to सोळा लाख भागिले बारा म्हणजे किती आले बघा, एक लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस, जो आकडा मी इकडे घेतलेला आहे महिन्याचा पगार. आता काय होतंय बघा, ह्याच्यावर त्याला तीस टक्के टॅक्स पडतो ना, पण तो हातात किती मिळतात, एक लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस वजा तो जो ह्या दोघांमधला जो डिफरन्स असेल, तुम्ही इथं बघितला जर तर पॉईंट सत्तर, सो एक तेहतीस तीनशे तेहतीसच्या सत्तर टक्केच त्याला हातात मिळणार आहेत, कारण तीस टक्के टॅक्स जाणार आहे. सो झाले त्र्याण्णव हजार तीनशे तेहतीस. आपल्याला जरा गणित सोपं पडावं म्हणून मी अदर डिडक्शन्स असे तेरा हजार तीनशे तेहतीस घेतलेले आहेत का. आता तुम्ही म्हणाले अदर डिडक्शन्स म्हणजे काय, पी एफचं एक डिडक्शन होतं, प्रोफेशन टॅक्सचं डिडक्शन होतं, अनेक ठिकाणी कॅन्टीनचं डिडक्शन होतं, काही ठिकाणी तुमचं म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या नावानी असतात. ती दिसताना सी टी सी एवढी दिसते पण हातात मिळताना कमी मिळतात. ओके, सो तेरा हजार तीनशे तेहतीस आपण आतापुरते अदर डिडक्शन असे घेतले. सो बघा ना, इन हँड किती मिळतंय त्याला. हे एक लाख तेहतीस हजार वजा तीस टक्के तर करून त्र्याण्णव हजार आले होते आणि या त्र्याण्णव हजार मधनं तेरा हजार गेलं, त्याला हातात मात्र मिळत आहेत ऐंशी हजार. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ई एम आय साधारण किती जाणार आहे? बावन्न हजार साधारण ई एम आय जाणार आहे. ऐंशी हजार मायनस बावन्न हजार म्हणजे हातात किती उरले बघा, अठ्ठावीस हजार, बरोबर. आता तुम्ही विचार करा, आय टीतला माणूस आय टीत राहणार नाही का? म्हणजे त्याला खाण्यावरती पैसे, आणि खाणं म्हणजे नुसतं थोडी ना भात भाजी भाकरी खाणार आहे तो, तो दर विकेंडला असं कुठेतरी फॅन्सी ठिकाणी त्याच्या फ्रेंड्स बरोबर जाणार आहे आणि असं काय काय त्याला करायला लागणार आहे. तर तो आय टीत त्याच्या मित्रांबरोबर असं एकदम इंस्टाग्रामवर त्याला फोटो टाकायचे आहेत, hanging out at at this place वगैरे असं काहीतरी सांगून. सो या सगळ्याला त्याला कमीत कमी पंचवीस हजार रुपये तरी खर्च येणार आहे. आता मी म्हणलं सर ह्याच्यात फक्त खाणं नाही आलं तर लेटस से तो ज्या ठिकाणी राहणार आहे तिकडे त्याला कोणीतरी हाऊस हेल्प पण लागेल, एखाद्या मावशी ज्या मे बी स्वयंपाक करू शकतील किंवा काय घर झाडू पोछा सगळं, हे सगळं मिळून मी पंचवीस हजार घेतलेत आणि हातात उरलेत तीन हजार रुपये. हम्म आता तुम्ही विचार करा, तो जर आजारी पडला, त्याला डॉक्टरकडे जायचं झालं तर काय? त्यांनी इमर्जन्सी फंड कधी स्वतःचा क्रिएट करावा, त्यांनी कधी म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावे, त्यांनी कधी Stock Market मध्ये पैसे गुंतवावे, कधी त्यांनी स्वतःचं सोनं नाणं नाणं घ्यावं, हे सगळ्यासाठी त्याला किती आहेत? तीन हजार रुपये शिल्लक उरलेत फक्त. पण त्याचं काय, त्यांनी सांगितलं ना घर पाहिजे म्हणजे पाहिजे, तुला काय हवंय त्याला मला फरक नाही पडत, असं असेल तर बघा ना त्याची किती ओढाताण होणार आहे. आता हा जर त्यांनी निर्णय घेतला तर आता मी तुम्हाला इथे एक उदाहरण म्हणून दाखवते. बघा आता आपण कसं पकडलं ह्याचंही गणित बघा. साधारण मी म्हणलं सर पुण्यात टू बी एच के पंच्याहत्तर लाखाच्या आसपास पडतो, त्याचं डाऊन पेमेंट वीस टक्के करायला लागतं, म्हणजे त्याला किती डाऊन पेमेंट करायचं आहे बघा, पंधरा लाख. असं आपण गृहीत धरूयात की त्याच्याकडे साधारण एक पाच एक लाख त्यांनी सेव्ह केले होते आधी, आणि त्याच्या आई वडिलांनी त्याला मदत म्हणून दहा लाख त्याला दिलेले आहेत की बुवा तुला कधी घर घ्यायचं असेल तर आमच्यातर्फे तुला एक भेट, दहा लाख रुपये त्याला मिळालेत. असं करून त्याच्याकडे आज पंधरा लाख आहेत या क्षणी, असं आपण एक गृहीत धरूयात. ओके, म्हणून तो पंधरा लाख रुपये डाऊन पेमेंट करू शकतोय का? करू शकतोय. उरले किती? साठ लाख रुपये उरले. साठ लाखाचं त्याला लोन घ्यायला लागेल. आत्ता आपण साधारण साडेआठ टक्के व्याजदर पकडू, लोनचं ड्युरेशन वीस वर्ष पकडू, तर त्याचा एक्झॅक्ट ई एम आय बावन्न हजार आणि एकोणसत्तर रुपये असं मिळतो. तर ह्याचा पी एम टी नावाचा एक फॉर्म्युला असतो, तर तो तुम्ही करू शकता किंवा मी म्हणलं असं ऑनलाईन पण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आता हा जो बावन्न हजार तो ई एम आय देणार आहे त्याच्यात दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी येतात. काय म्हणजे बघा, ई एम आयमध्ये तुमचं एक प्रिन्सिपल रिपेमेंट येतं आणि तुम्हाला इंटरेस्ट पण भरायला लागतो. आता तुम्ही म्हणाला नुसतं बावन्न हजार रुपये पकडून काय उपयोग आहे? या बावन्न हजार वरती त्याला प्रिन्सिपल रिपेमेंट जे असतं त्याला एटी सी नावाचं एक सेक्शन आहे, त्याच्या अंडर डिडक्शन मिळतं, ते तर तुम्ही घेतच नाही.
तो जो व्याज भरतोय बावन्न हजारचा जो इंटरेस्ट कंपोनंट आहे त्याच्या ट्वेंटी फोर बीच्या अंडर तुम्हाला डिडक्शन मिळतं ते तर तुम्ही घेतच नाही. हां हां एकच मिनिटं, काय सांगितलंय? New tax regime म्हणतोय आपण. New tax regime मध्ये जर हे स्वतःचं पहिलं घर असेल तर आपण सेल्फ ऑक्युपाईड हाऊस प्रॉपर्टी म्हणतो. चंदूचं आयुष्यातलं पहिलं घर सेल्फ ऑक्युपाईड घर जर असेल तर त्याला कुठलंही वेगळं डिडक्शन मिळत नाही, ना एटीसीचं मिळणार आहे ना ट्वेंटी फोर बीचं मिळणार आहे. म्हणून आपण काय केलंय बघा, बावन्न हजार हा त्याचा एका महिन्याचा झाला खर्च, बरोबर. आता बावन्न हजार गुणिले आपण काय केलं, एवढाच कॉलम बघायचा तुम्हाला, बावन्न हजार गुणिले बारा केले बघा, is equal to साधारण तुमचा आकडा मॅच होईल. मी एक्झॅक्ट राऊंड फिगर नाही घेतलं म्हणून हलका फरक येईल बघा, सहा लाख चोवीस हजार. आलं लक्षात? किती वर्षांसाठी लोन घेतलेलं आहे? वीस वर्ष. सो हे सगळे मी तुम्हाला वीस वर्षांचे इथे सेम अमाऊंट मांडलेली आणि वीस वर्षाच्या शेवटी साहेबांनी एक कोटी चोवीस लाख शहाण्णव हजार सहाशे चोपन्न रुपये भरलेले असतील. ओके, आता आपण बघूयात हेच जर त्याला आता खूप जड जाते, तीनच हजार रुपये उरतात, काहीच त्याला बाकी करता येत नाही, ह्याच्या ऐवजी जर त्यांनी रेंटवर राहायचं ठरवलं तर काय होईल आपण बघूया. याच घराचं म्हणजे साधारण पंच्याहत्तर लाखाचं जर तुमचं घर असेल तर त्याला साधारण पुण्यासारख्या ठिकाणी पंचवीस हजार रुपये भाडं येईल. पंचवीस हजार गुणिले बारा म्हणजे किती, तीस सॉरी तीन लाख रुपये त्याला वर्षाला भाडं येणार आहे. आता आपण कसं त्याचं गणित मांडतोय नीट बघा. तीन लाख रुपये पहिल्या वर्षाचं भाडं आहे. तुम्ही म्हणाला दरवर्षी भाडं वाढणार नाही का, तर आत्ता आपण काय केलंय बघा, तीन लाखावरती आपण सात सात टक्क्यांनी दरवर्षी भाडं वाढवलेलं आहे. म्हणून तुम्ही बघितलं तर पहिल्या वर्षी तीन लाख होतं, दुसऱ्या वर्षी तीन लाख एकवीस हजार, मग तीन लाख त्रेचाळीस हजार. आता तुम्ही म्हणाल छे साठ टक्के कुठे वाढतं, आमच्या इथं तर दहा टक्के वाढतं. कोणी म्हणेल अहो आमच्या इथं साठ टक्के नाही तीन टक्के जेमतेम वाढतं. आता तुम्ही करा ना तुमची कॅल्क्युलेशन तुमच्याप्रमाणे. मी तुम्हाला ही एक्सेल शीट पिंड कॉमेंटमध्ये देणार आहे, तुम्ही तिकडनं ती डाउनलोड करून तुमच्या तुमच्या एरियातली कॅल्क्युलेशन बदलू शकता. मी आता हे गृहीत धरलेलं आहे की साठ टक्क्यांनी भाडेवाढ होतीये. ओके, आता बघा तुम्ही म्हणाल रेंट आहे मान्य, आता ह्याच्यातही तुम्हाला काही Income Tax डिडक्शन मिळतं का रेंटवर? तर परत तेच New tax regime प्रमाणे एच आर एचा जो कॉम्पोनंट असतो त्याच्यावरही तुम्हाला डिडक्शन मिळत नाही जर तुम्ही New tax regime असाल तर. ओके, सो आता बघा, आता आपण काय तुलना करतोय, त्याला किती भरायला लागणार आहेत, वर्षाला तीन लाख रुपये भरायला लागणार, तीन लाख रुपये त्याचा आउटफ्लो असणार आहे. पण त्याचे पैसे वाचणार आहेत का? काही वाचणार आहेत ना, पंधरा लाख रुपये, कारण तो घर विकत घ्यायच्या ऐवजी तो भाड्याने राहणार आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे जो पंधरा लाख साठले होते त्याची त्यांनी साधी एफडी जरी केली तरी एफडीवर त्याला व्याज किती मिळणार आहे, एक लाख पाच हजार रुपये त्याला व्याज मिळणार आहे. बघा तुम्ही जर एखादं डिसिजन घेणार असाल तर ते पूर्ण नीट डिसिजन घ्यायला पाहिजे. घर विकत घेणार असता तर त्याला ते पंधरा लाख देऊन टाकायला लागले असते, आज त्याला पंधरा लाख हातात मिळणार आहेत, ते तो निदान एफडी तरी करेल, त्याच्यावर त्याला साठ टक्क्यांनी व्याज मिळेल. पण या व्याजावर सुद्धा त्याला टॅक्स भरायचा आहे.
टॅक्स किती भरायचा आहे तर तीस टक्के टॅक्स भरायला लागतो, कारण तो तीस टक्क्यांच्या टॅक्स स्लॅबमध्ये आहे म्हणून. आणि मग त्याला तीस टक्के वजा होऊन त्याला इफेक्टिव्हली त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये इन्कम मिळणार आहे. बघा खर्च किती झाला रेंटच्या स्वरूपात तीन लाख, व्याज नेट ऑफ टॅक्सेस किती मिळाले त्र्याहत्तर हजार पाचशे. म्हणून आपण काय केले, इफेक्टिव्ह रेंट कसं केलंय बघा, तीन लाख वजा त्र्याहत्तर हजार पाचशे म्हणजेच पहिल्या वर्षाचं कॅल्क्युलेशन आलं दोन लाख सव्वीस हजार पाचशे. ओके, असंच आता आपण काय केलंय बघा की भाडं वाढवलं, एफ डीची अमाऊंट, कारण व्याज मिळालं म्हणून एफ डीची अमाऊंट वाढ वाढवली, त्याच्यामुळे इंटरेस्ट वाढलं, त्याच्यामुळे तो तुमचा post tax in post tax interest वाढला. असं करत दुसऱ्या महिन्या दुसऱ्या वर्षाचं तुमचं रेंट आलंय दोन लाख बेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर. असं करत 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 वीस वर्षांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपलं रेंटच्या ह्याच्यात वीस वर्षांनंतर तुम्ही रेंट किती भरलं असेल, पंच्याण्णव लाख सहा हजार. बघा जर त्यांनी घर विकत घेतलं असतं तर सव्वा कोट गेले असते, रेंटमुळे पंच्याण्णवच लाख जाणार आहेत आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल त्याची बचत किती झाली आहे, जवळजवळ तीस लाख रुपयांची त्याची बचत झाली. त्याच्यामुळे या केसमध्ये काय डिसिजन जास्ती चांगली झालं तर त्यांनी घर भाड्याने घेतल्यामुळे त्याचे पैसे वाचले. मला माहिती आहे तुमच्या डोक्यात अजूनही काय काय प्रश्न आहेत, हेच सगळे प्रश्न मी पुढच्या भागात सोडवणार आहे. गणित व्यवस्थित कळालेलं आहे तुम्हाला तरी नक्की कळालेलं आहे. मी म्हणते तसं काही प्रश्न तुमच्या डोक्यात असणार आहेत तेही सोडवणार आहेत, पण या या तुम्ही पण या. आले चंदू आणि कदाचित होणाऱ्या सौ चंदू त्याही आलेल्या आहेत. आता काय कळालं ना, गणित जर फक्त मांडलं तर रेंटनी अर्थात भाड्याने घेणंच घर तुम्हाला स्वस्त पडणार आहे. आता जर तुमच्या डोक्यात असे प्रश्न असतील की अहो पण तुम्ही कॅपिटल अप्रिसिएशन काही घेतलंच नाही, म्हणजे घर जर आम्ही दहा वर्षांपूर्वी घेतलं होतं तर त्याचा भाव पण आता वाढला असेल ना, गरजेचं नाही. तुम्हाला सांगू तर आज पुण्यासारख्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर माझ्याच मित्राचं उदाहरण आहे, साधारण एक दहा पंधरा वर्षापूर्वी सिंहगड रोडच्या इथं बऱ्यापैकी पुढे त्यांनी घर घेतलं होतं आणि ते त्यांनी घर साधारण काहीतरी अठ्ठेचाळीस लाखाच्या आसपास घेतलं होतं आणि आत्ता त्यांनी एक दोन महिन्यांपूर्वी पंचेचाळीस लाखाला ते घर विकलेलं आहे. कॅपिटल अप्रिसिएशन सोडा तर कॅपिटल डेप्रिशिएट झालेलं आहे त्याचं. कोणी घर घ्यायला तयार नव्हतं का, कारण नवीन नवीन स्कीम पण होत आहेत की तिकडे आणि त्याही काही फार महागात मिळत नाहीयेत. सो त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमचं गणित मांडायचं असेल, आता तुम्ही म्हणाल आमच्या इथं होत आमच्यात होतं बाबा कॅपिटल अप्रिसिएशन, असं असेल तर मी तुम्हाला एक्सेल शीट देणारच आहे, तेही तुम्ही गणित त्याच्यात मांडा. तुमच्या केसमध्ये रेंटच्या ऐवजी भाड्यानी म्हणजे भाड्याच्या ऐवजी तुम्हाला घर विकत घेणं सोयीचं जाऊ शकेल जर तुमच्या एरियामध्ये कॅपिटल अप्रिसिएशन होत असेल तर. ओके, तिसरी गोष्ट, आता एक प्रश्न तुम्हालाच विचारते मॅडम की असं जर झालं की ठरवलंय की पुण्यात घर घ्यायचं, काही झालं तरी पुण्यात घर असलंच पाहिजे, आणि जर दोन वर्षाच्या आत किंवा लेटेस्ट दोन महिन्याच्या आत बँगलोरला जॉब लागला तर प्रश्न पडलाय बघा चेहऱ्यावर आता. आता तुम्ही विचार करा, ह्यांनी एवढे कष्ट करून जर ठरवलं की घर घ्यायचंच पुण्यात आणि दोन महिन्यांनी बँगलोरला जायला लागलं तर मग इकडचे ई एम आय भरत बसायचे, परत बँगलोरवर भाड्यानेच राहणार आहेत. आता हे घर मग परत रेंटनी द्यायला पाहिजे, मग गिऱ्हाईक खूप सतराशे साठ कटकट यायला परत त्याच्यात, बरोबर आहे. सो जोपर्यंत तुमचं ठरत नाही की मी याच सिटीमध्ये स्थायिक होणार आहे तोपर्यंत घाई नका करू घर घ्यायचं. माझं उदाहरण द्यायचं झालं तर माझं पुण्यातच जन्म झाला, पुण्यातच माझं शिक्षण झालं, पुण्यातच माझं लग्न ढ-, ज-, म्हणजे झालं आणि मी ठरवलं होतं की काही झालं तरी पुणे सोडायचंच नाही. मग मी पुण्यात घर घेण्याचा निर्णय तो एक अँगल कन्सिडर करते, बरोबर. सो जोपर्यंत तुमचं शहर फिक्स होत नाही तोपर्यंत शक्यतो घाई करू नका. आणि मी म्हणलं तसं आत्ताचं जे आपण जे गणित म्हणलं की अहो तीनच हजार त्याच्या हातात उरतायत, तर ह्याचा अर्थ असा का की त्याने आयुष्यात घरच नाही घ्यायचं? नाही, हा आयुष्यातला खूप महत्-, महत्वाचा निर्णय आहे. त्याचा पगार तर वाढणार आहे, बरोबर. त्याचा पगार वाढला की त्याचं ओव्हरऑल त्याच्या हातात येणारा पैसाही वाढणार आहे, मग ई एम आय कदाचित छोटा वाटू शकतो. दर तीन वर्षांनी, हे माझं मत आहे, दर तीन वर्षांनी हे तुम्ही गणित मांडून बघितलं पाहिजे की आता बरोबर वाटतंय का, आता तेव्हाचे सिच्युएशन चेंज होऊ शकतात. सो दर तीन वर्षांनी तुम्ही हे अख्खं डिसिजन रिव्ह्यू करा आणि मग अल्टिमेटली ठरवू शकता की घर घ्यायला पाहिजे का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ताई तुम्ही पण इंजिनियर आहात, तुम्ही दोघांनी मिळून जर नोकरी केली, दोघांनी मिळून जर पैसे कमवले तर तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, सपोज तिचाही पगार तेवढाच असेल, सोळा लाख असेल. आता बघा एका सोळा लाखाच्या ऐवजी दोन सोळा लाख घरात येणार आहेत, पण ई एम आय मात्र एकच जाणार आहे ना. सगळे डिडक्शन जरी आपण पकडले, सेम त्याचं गणित जर मांडलं मगाचं, तर त्याच्या एकट्याच्या हातात तीन हजार उरत होते, पण दोघांनी मिळून जर केलं तर अठ्ठावन्न हजार हातात राहू शकतात. अशा केसमध्ये ते इमर्जन्सी फंड पण स्वतःचा कमवू शकतात, म्हणजे साठवू शकतात, म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू शकतात, शेअर्समध्ये पैसे गुंतवू शकतात. सो म्हणून माझं सगळ्या, ठीक आहे गेला तरी चालेल, हं. सगळ्या नवीन, अ, म्हणजे यंग मुलांना हे मला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही लग्न करायचं ठरवताय, घर हे खूप मोठी गोष्ट असते, त्याच्यासाठी फक्त इमोशनल अँगल विचार करू नका, तर मुलांनी आणि मुलींनी सामंजस्याने एकत्र येऊन हा निर्णय आधी एक्सेलवर मांडून बघा आणि केवळ मला घर पाहिजे म्हणजे पाहिजे असं कोणीच हट्ट धरून बसू नका. जर गणितात बसलं तर घे-, घर घ्यायचा निर्णय घ्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. ह्याच्यात खूप वेगळे वेगळे अँगल आहेत, मला मान्य आहे, मी भरपूर तुम्हाला अझम्पशन्स दिलेत, माझी एक केस स्टडी बांधून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. पण तुम्हाला जर वाटलं की अजून एक हा पण अँगल रचना आपण बघू शकतो, तर तो अँगल कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की टाकायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा, त्याच्यासाठी शेअर बटन तुम्हाला दाबायचं आहे. हा व्हिडिओ लाईक पण करा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून टाका. आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.